एक उमदा तरुण नेता हरवल्याची खंत, माजी नगरसेवक अमोल जाधव यांना सर्वपक्षीय नेत्यांकडून श्रद्धांजली. शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते, खोपोली नगरपालिकेचे माजी नगरसेवक अमोल जाधव यांचे निधन झाले आहे. बुधवारी खोपोली सर्वपक्षीय शोकसभा महाराजा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. खोपोली शहरातील एक उमदा तरुण नेता हरवल्याची खंत सर्वपक्षीय नेत्यांनी यावेळी व्यक्त केली. माजी नगरसेवक अमोल जाधव यांचे शहरातील सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांबरोबर मैत्रीचे संबंध होते. एक दिलखुलास युवा नेत्याच्या निधनानंतर शोक व्यक्त करण्यासाठी सर्वपक्षीय शोकसभा आयोजित केली होती. शोकसभेसाठी अमोल जाधव यांचा मुलगा अधिराज, भाऊ लक्ष्मण जाधव, हबप तानाजी महाराज कर्णूक, हबप कृष्णा महाराज लांबे उपस्थित होते. कितीही संकट आली तरी आत्महत्या हा मार्ग नसल्याचे हबप लांबे महाराजांनी सांगत अंतर्मुख व्हा, चांगले मित्र जोडण्याचे आवाहन केले. आधुनिक काळात वाचन बंद झाले असून मोबाईलच्या युगात असे प्रकार घडत आहेत. छत्रपतींच्या काळात कधीही मावळ्यांनी आत्महत्या केली नाही, असे अनेक दाखले माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकरांनी दिले. काय बोलावे आणि काय नाही असा प्रश्न पडला असल्याचे सांगून फार मोठा सहकारी गमावल्याचे दुःख मोठे असल्याचे उद्गार आमदार महेंद्र थोरवे यांनी अमोल जाधव यांना श्रद्धांजली वाहताना काढले. सकल मराठा राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, शिंदे गट संपर्क प्रमुख विजय पाटील, शेका पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, मनसेचे उपजिल्हा अध्यक्ष JP Patil, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, भाजप महिला जिल्हाध्यक्षा अश्विनी पाटील, राजन सुर्वे, पत्रकार प्रवीण जाधव, जगदीश मरागजे यांनी अमोल जाधव यांच्या आठवणींना उजाळा देत श्रद्धांजली वाहिली. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.